नमस्कार मित्रांनो, हे ऊसाचं शेत आहे आपलं काटवणातलं. हे वरचं ऊसाचं शेत आहे, हे खालचं म्हणजे इकडं थोडासा उतार आहे त्याच्यामुळं हे खालचं ऊसाचं शेत आहे. आपलं ऊस असं आहे आता चांगलं आहे बऱ्यापैकी. आता सध्या ऊस एवढाला आहे आणि ह्याच्यात ऊस कमी आणि गवतच जास्त झालं शेतात. आणि आपलं हे शेत आहे ना, ह्याच्यावरती एक दुसरं शेत आहे आणि इथून समजा एक 1000 फूट म्हणायचं तर तिथून आपलं शेत सुरू होतं. तर तिथून शेत असं खाली येतं. तर आपल्याला कमेंट आली होती की गुरं जिथं चरायला जातात ना, तर ती म्हणजे तिथला व्हिडिओ. तर आज गुरं चरायला सोडलेच नाहीत, पप्पांना शेतातलं काम होतं त्याच्यामुळे गुरं आज घरीच आहेत. तर तुम्हाला सांगतो कुठं चरायला जातात. हे आपला ऊस आहे ना, तर ऊस जिथून सुरू, आपलं शेत जिथून सुरू होतं ना, जिथं उन्हाळ्यात आपली बाजरी होती, तर त्याच्या साईडने गाया चरत येतात. त्याच्या साईडने अशा इकडनं हे झाडं दिसत आहेत ना, तर तिथून चरत येतात, तिथून असे येतात. परत ते झाड आहे ना, तिथून येतात. परत इकडं नदी आहे छोटीशी. तर हे बघा, ही नदी आहे छोटीशी. तर मग परत ह्या ऊसाच्या बांधापासून खाली आले ना, तर मग ह्या नदीने गाया चरतात. सध्याला चारा बघा, हे बघा असं आलं आहे एवढाला, म्हणजे आता चरायला येतो. असं जरी गाईने तोंड धरलं ना तरी एवढाला चारा येतो, म्हणजे ह्याच्या अर्ध्याने त्यांच्या तोंडात येतो. असा चारा आहे नदीने. परत हे बघा ही छोटी नदी, आणि म्हणजे नदी आपली छोटीच आहे, तर त्याच्यामुळे तिचं पात्र लय लहान आहे, म्हणजे छोटासा एरिया आहे चरायला. त्याच्यात हे बघा ही नदी आहे. सध्याला नदीला एवढं पाणी आहे, याच्यापेक्षा जास्त पाणी म्हणजे डबल पाणी होतं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी येत नाही. म्हणजे कधी कधी पूर येतो, ज्या दिवशी पाऊस जास्त होईल ना तर त्याच दिवशी पूर येतो नदीला, नाही तर कंटिन्युअस जास्त पाणी नाही वाहत, एवढंच वाहतं. आणि हे बघा ह्याच एरियाने ना, थांबा पलीकडे जातो मी. हा हे बघा, हे नदीचा एरिया आहे ना, तर इथं थोडंसं पडक आहे, विहीर आहे ना, त्या विहिरीच्या बाजूला पडीक शेत आहे थोडंसं, तर तिथं गाया चरतात. आणि ह्या नदीने अशा सरळ अशा चरत जातात. तर हे बघा हे जे झाड आहे ना चिंचाचं, तर ते शेवटचं झाड, तर ती तिथपर्यंत नदी आहे, तर तिथपर्यंत गाया जातात चरायला शेवटपर्यंत, शेवटपर्यंत गाया चरायला जातात. आणि ही नदी आहे ना अशीच आपल्या तळ्यावर जाते. दुसरी एक कमेंट आली होती की शेताजवळ बंधारा वगैरे आहे का, तर आपलं हे काटवातलं शेत आहे ना, मी जिथं आज आलो आहे तिथं, तर इथं ही नदी आहे छोटीशी. आणि आपल्या तळ्याकडचं जे शेत आहे ना, तर त्या शेताजवळ तलाव आहे आपला, दोन शेतापाशी. आणि आपलं जिथं घर आहे ना, तर तिथं काहीच नाही, म्हणजे तळ्यावरून पाणी येतं आपल्याला वापरायला तिथं, पण तिथं नदी किंवा बंधारा वगैरे असं काय नाही. आणि इथं आहे, इथं नदी, आणि ह्या नदीला ना इथून अर्धा किलोमीटर पुढं समोर बंधारा आहे, एक छोटासा छोटा बंधारा आहे. आणि इकडून एक पाऊण किलोमीटर असंच नदीने गेलं ना तर मग तलाव आहे, आणि त्या तलावापाशी पण आपलं थोडंसं शेत आहे, तिथं आपण ऊस लावला आहे. आणि नदीवर असं चारा आहे चांगला चरायला, पलीकडं तिकडे शेळ्या चरत आहेत नदीवर.
आणि आपल्या गाया इकडेच येतात चरायला. ते बघा तिकडं एक म्हैस चरते ना, तर तिकडं पण जातात गाया चरायला. तेव्हा ती एक काळी म्हैस आहे ना, तर तिथं पण गाया जातात चरायला, ह्या नदीने चरतात. तिकडं खाली नदीला पण गाया चरतात. आणि आपलं ऊसाचं शेत आहे ना, तर या ऊसाच्या शेतापासून ते झाड आहे ना, त्या झाडाच्या पलीकडे छोटा रस्ता आहे, तर त्या झाडापासून या ऊसाच्या शेतापर्यंत इथं मधल्या गॅपमध्ये पण गाया चरतात. इथं पण गवत आहे गायांना चरायला. आणि ह्याच एरियात येतात रोज गाया चरायला. कधी कधी तळ्याकडे जातात, तळ्याकडे पण आहे चरायला, आणि जास्त करून इकडंच येतात चरायला. हे बघा ते पलीकडचं शेत आहे ना, तर त्या शेतापर्यंत आहे तिथपर्यंत चरायला एवढा गॅप असाच आहे. हा गॅप आपल्या विहिरीपर्यंत आहे. आणि आपल्या विहीर आहे ना इथं, तर त्या विहिरीपाशी पण थोडं पडक शेत आहे, तर त्या पडीक शेतात पण गाया चरतात. आता मी तिकडे जाणार नाही, पण पुढच्या वेळेस आलो ना दाखवतो मग विहिरीपाशी पडक शेत आहे, तिथं पण गाया चरतात. हे बघा हा असा एरिया जातो वरपर्यंत. मित्रांनो मी आलोय आता तळ्याकडल्या शेतात, तर इथं पण आपला ऊसच आहे. तर सध्याला अशी कंडिशन आहे ऊसाची, चांगला आहे, बरं आहे म्हणायचं. एवढा ऊस आहे आपला इकडं, म्हणजे ह्या शेताच्या वर दोन शेत आहेत छोटाले छोटाले. तर इकडं आणि ह्या शेताजवळ आपलं तलाव आहे. तर इकडं बघा तलाव आता भरलाय पूर्ण, पूर्ण म्हणजे 80% भरलाय, पूर्ण भरला नाही, ह्या डीपीपर्यंत पाणी येतं फार. आणि आता सध्याला 80% भरलेला नाही, पण जवळजवळ पाणी आलं आहे शेताजवळ. एवढा तलाव आहे आपला. इकडं एकदम चिटकून पाणी येतं शेताला. हे आता पाणी आलंय ना, हे बघा इकडं पाणी आहे ना, तर ते पाणी एकदम इकडच्या शेताला चिटकून येतं. असा आपला तलाव आहे. ही तळ्याकडल्या शेतात ना हा तलाव आपल्या शेताजवळ आहे. आणि हा इकडं आपलं ऊसाचं शेत समोरचं. आता मी तळ्याकडल्या शेतातून घरी आलो ना, लगेच पाऊस चालू झाला आणि आई गेली काटवातल्या शेतात ऊस खुरपायला. आता भिजती आई. चांगला पाऊस म्हणजे आता थोडा थोडा येतोय, पण आभाळ भरपूर आलेलं आहे, पाऊस येईलच असं वाटतंय, कारण थेंब मोठाले मोठाले येतात. काय माहिती येईल आता पाऊस. आता हरण्याला बांधले इथं डाळिंबात चरायला, आणि खिल्लरीची जागा बदलली मी, तर हरण्याला इथं राहून देतो. मी हरण्याची जागा बदलून येताना ह्या पांढऱ्या वासरासाठी गवत आणलंय, त्याला टाकतो, सारखं ओरडते. त्याला सकाळी बी घास टाकला होता मी शेतात जायच्या अगोदर, आता त्याला गवत टाकतो थोडं. गवत आणि घास दोन्ही पण आहे ह्याच्यात. ह्याच्यात मेथी घास आहे यार, थांब सरक पलीकड. आणि खाली बांधाचं गवत आहे ह्याच्यात, हे खाली ते अगोदर थांब, त्याला गवतच आवडते, अगोदर गवत टाकतो. गवत खाल्लं मग घास खाईन.
त्याला परत वाळं खायचं असेल ना तर हे भुईमुगाच्या वेल्या टाकतो मी. थोडे भुईमुगाचे वेले इथं वाळलेले आहेत, तर मग ते टाकायचे थोड्या वेळाने त्याला. म्हणजे हिरव्याला ते कंटाळलं ना मग ते वाळं टाकायचं त्याला सुकं. आणि काल ह्याला मी जंताची गोळी दिली. मला पेरूला एक पेरू दिसला सहज चालताना, बघतो कसं आहे ते. ह्याला खराब आहे राव, खराब आहे. हे पाखराने खाल्लं इकडनं, पण खराब आहे हे पेरू. मी हात लावूस तरच तुटला, मला बाहेरून बघून कळते. इथं ठेवतो, पाखराने खाल्लं तर ठीक आहे, नाही तर मग खराब होईल. पण आता पेरू लय आले त्या झाडाला. इकडं दोन आहेत, परत हे लय मोठे आलेत, इकडे आहेत हे. आणि लिंबाला लिंब पण चांगलीत राव. थांबा थांबा, आता सीताफळ बघतो इकडं. कच्चे आहे राव, पण आले त्याला चांगले सीताफळ. वर एक दोन आहेत, तिकडे पलीकडच्या बाजूने एक दोन सीताफळ आहेत आणखीन. तसं झाड आहे छोटंच आहे सीताफळीचं. बैलांना पाण्यावर आणलंय, आता त्यांना चरायला न्यायचं, थोडा वेळ चारतो ना त्यांना. आता बैलांना घेऊन आलोय. आपलं आंब्याचं शेत आहे ना, आंब्याच्या शेतापाशी चरायला आणले बैलांना. हे सरजा सर माग, इकडं कुठे आहे? चल सरजी सर माग. इथं सर्जानी पलीकडे चिमण्या चरतोय. आता घरी काही काम पण नव्हतं ना, म्हणलं थोडं वेळ अर्धा पाऊण तास बैलांना चारतो. चारलं ना म्हणजे इकडे चरायला जरा आवडीचं गवत निवडून निवडून खातेत. चिमण्या ए थांब ना. आपली सोयाबीन डुबल्यापासून चांगली झाली राव, म्हणजे मोठाले झालेत झाडं. पाऊस दुपारी पडून गेलाय म्हणून मी आता बैल चारायला आलो. आलो ते आलो, बैल चरत चरत शेवटच्या शेतात आलो आणि आता पाऊस चालू झाला थोडा थोडा यायला. आता भिजतोय पूर्ण. आता इथून घरी निघलो ना तर घरी जायपर्यंत पण भिजणारच आहे. त्याच्यापेक्षा मग इथं बैलच तरी चारतो अर्धा तास, कारण पाऊस झाला ना चालू. इकडे शेवटच्या शेतात आलो की जवळ असतो ना तर मी बैल परत घेऊन गेलो असतो, नाही तर बैलांना डाळिंबात बांधलं असतं आणि घरी गेलो असतो. पण आता भिजवतोय 100%. चिमण्या चल. आता बैलांना चारत चारत घरी जाणार आहे. काय पळ तिकडं, हट. आता बैलांना चारत चारत घरी जाणार आहे. जाताना मी खिलरीला नेणार आहे बैलांसोबत, कारण की खिलरी इकडंच आहे. आणि खिलरीला आज इथं हे ज्वारी ना, ज्वारीच्या बांधाला बांधलं होतं आंब्याच्या आणि ज्वारीच्या मध्ये, तर तिला जाताना घेऊन जायचं आहे. आणि पाऊस आला होता तर पुरा भिजलो मी पावसात. आणि इथून घरी जाईपर्यंत पण भिजलोच असतो, पाऊस मोठाच होता थोडा, मग घरी जाईपर्यंत पण भिजलो असतो. मग त्याच्यापेक्षा मग इथंच थांबलो, मग बैलांना खाऊन दिलं. नाही तर घरी जायचं म्हणलं बैलांना पण घरी न्यावं लागलं असतं. मग म्हटलं आता आलेत ना बैल तर खाऊन द्यावं. चला आता ह्याला आता दूध प्यायला सोडायचे. थांब थांब, इकडं माझ्याकडं कुठं.
थांब थांब, जा. मग थांब की थोडा वेळ, त्याला बांधलेलं आहे. जा. दूध पिते, खिलेरी सुद्धा भिजली राव आज. म्हणजे ती चारायला बांधल्यावर रोजच भिजती. जे गुरं गवत खायला बांधलेत ना डाळिंबात, तर ते भिजतातच रोज. हे पिल्ल्याला आणले पाण्यावर. दिवसभर कुठं मी काटवातल्या शेतात गेलो होतो. मग दुपारी त्याला पाणी पाजायचं ना, तर ते भिजलेलं होतं, म्हणजे पत्र्याच्या बाहेर थांबलं होतं ना. मग ते एकटं असलं ना, शेडच्या बाहेर थांबतो, म्हणजे बांधलेल्या जागेवरच बाहेर येतं, तर त्याच्यामुळे त्याच्या अंगावर पाऊस येतो. मग भिजलेलं होतं, त्याच्यामुळे मग दुपारी त्याला पाणी पाजलं नाही. मग नंतर बैल चारायला घेऊन गेलो, म्हटलं संध्याकाळीच पाणी पाजता येईल. आणि मग संध्याकाळच्या पावसात ते भिजलं नव्हतं, तर त्याच्यामुळे पाणी पिलं. आणि दुपारी मी त्याला पाणी पाजणार, पण ते भिजलेलं होतं, पाणी पिलं नसतं. ते त्याला मध्ये जागा आहे तरी पण बाहेरच्या कडेला येऊन थांबतं शेडमध्ये, म्हणजे गुरांची वाट बघत. ते मी उद्याच्या जागा दाखवतो. ते एका जागेवर उभा राहिले ना, तर त्याला हौदाकडचं सगळं दिसतं. तर त्याच्यामुळे ते अलीकडच्या कडेला उंचावर येऊन थांबतं सगळं दिसण्यासाठी. त्याच्यामुळे ते भिजलं होतं. त्याला एकट्याला शेडमध्ये करमत नाही. थांब थांब.